मेहकरमध्ये भरला ट्रॅक्टरचा पोळा, भूमिपुत्र केंद्रीय मंत्री Prataprav Jadhav पोळ्यात झाले सहभागी. शेतात आधुनिकीकरण झाल्यानंतर बैल बारदानाची संख्या कमी होत असून बहुतांश शेतकऱ्यांकडील बैलजोडी नाहीशी झाली आहे. आता बैलाविनाच बैलपोळा साजरा करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. काही जण बाजारातून कृत्रिमरित्या तयार केलेल्या बैलाची मूर्ती खरेदी करून त्याची पूजा केली जाते. शेतकऱ्यांच्या सर्जा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलांची कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा हा सण आहे. पूर्वी मोठ्या गावात जवळपास सर्व शेतकऱ्यांकडे बैलजोडी असायची. मोठ्या गावात एखाद दुसऱ्या शेतकऱ्याकडेच बैलजोडी राहिलेत. आता बैलांची जागा ट्रॅक्टरनं घेतली आहे. ज्यांच्याकडे जमीन त्यांच्याकडे बैलजोडी हे समीकरण ठरलेलंच असायचं. आता शेती कामासाठी शेतकऱ्यांच्या दारासमोर ट्रॅक्टर उभे आहेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झाले असले तरी बैलपोळ्याचे महत्त्व अजूनही कायम आहे. मात्र आज मेहकर इथं ट्रॅक्टरचा पोळा काढण्यात आला असून यामध्ये भूमिपुत्र केंद्रीय मंत्री Prataprav Jadhav हे ट्रॅक्टर पोळ्यात सहभागी दिसून आले. तर सभापती माधवराव जाधव, ऋषी जाधव, नीरज रायमुलकरनेही पोळा सणाचा घेतला आनंद. ट्रॅक्टर पोळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या ट्रॅक्टर पोळ्याचे नेतृत्व केंद्रीय मंत्री भूमिपुत्र Prataprav Jadhav व आमदार संजय रायमुलकर यांनी केले. या पोळ्याच्या ट्रॅक्टर मिरवणुकीत सभापती माधवराव जाधव, शिव पाटील तेजनकर, ऋषी जाधव, नीरज रायमुलकर, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश वाळूकर, शिवसेना शहर प्रमुख जयचंद भाटिया, सरपंच रतन पाटील मानघाले, भास्करराव राऊत, नगरसेवक रामेश्वर भिसे, भूषण गोडे, संदीप तंटे, हर्षल गायकवाड, आमदार संजय रायमुलकर यांचे स्वीय सहाय्यक नागेश कांगणे, विलास आखाडे, पिंटू भुजबटराव यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपी रोड इथून हा ट्रॅक्टर पोळा मुख्य मार्गाने इंद्रप्रस्थ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तहसील चौक, बाजारपेठ या मार्गे पूर्ण शहरामध्ये ट्रॅक्टर पोळ्याची मिरवणूक काढण्यात आली. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, BULDHANA.